नवनिर्वाचित नगराध्यक्षा कृपा घाग यांची दापोली शहर प्लास्टिक मुक्त करण्याची घोषणा. दापोली नगरपंचायतीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा कृपा घाग यांनी मंगळवारी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. दापोली शहरात कचरा व प्लास्टिक कॅरीबॅग मुक्त करण्यासाठी एक महिन्याची विशेष मोहीम हाती घेण्यात येईल. तसंच या मोहिमेसाठी सर्वसामान्य नागरिक, व्यापारी तसंच शाळा व संस्था यांचे सहकार्य अपेक्षित असणार आहे, असं त्यांनी नम्र आवाहन केलं आहे. त्याचबरोबर दापोली नगरपंचायत सभागृहात गेल्या 3 वर्षांपासून पत्रकारांना वार्तांकन करण्यास मज्जाव करण्यात येत होता. मात्र नवनिर्वाचित नगराध्यक्षा कृपा घाग यांनी हा अन्याय दूर करत पत्रकारांना पुन्हा एकदा सभागृहात उपस्थित राहण्याची परवानगी प्राप्त करून दिली आहे. त्यांच्या या निर्णयाबद्दल दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने त्यांचं पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, नगरसेविका शिवानी खानविलकर, प्रीती शिर्के, शहर अध्यक्ष प्रसाद रेळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी नगराध्यक्ष कृपा घाग यांच्या हस्ते उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार व प्रशासन यांच्यातील समन्वय अधिक बळकट व्हावा आणि दापोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम व्हावे, अशा भावनेने कार्यक्रमाची सांगता झाली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.